कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साहेब, मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा आहे, काही देवाकडे प्रार्थना?
एवढ्या लहान गोष्टी मी देवाकडे मागत नाही.
साहेब, अ, आज भाजपाचा स्थापना दिवस आहे, काय आपल्या शुभेच्छा असेल पक्षात?
माझ्या मनापासून शुभेच्छा आहे. त्यांचा पक्ष भाजपा पक्ष वाढावा, चांगलं काम त्यांच्या हातून घडावं, देशसेवा घडावी, देशाची प्रगती. आणि ह्या अडचणीच्या काळामध्ये विशेषतः अडचण म्हणजे अशी की जे आता हे अमेरिकेचे ट्रम्प राष्ट्राध्यक्ष, त्यांनी हे जे काही आता एक वेगळंच युद्ध सुरू केलेलं आहे, टॅक्स वॉर. आता यातून जे आपल्याला पुढे जायचं आहे तर परमेश्वर आपल्या सगळ्यांना सुबुद्धी आणि शक्ती देवो.
साहेब, मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा आहे, काही देवाकडे प्रार्थना?
एवढ्या लहान गोष्टी मी देवाकडे मागत नाही.
साहेब, अ, आज भाजपाचा स्थापना दिवस आहे, काय आपल्या शुभेच्छा असेल पक्षात?
माझ्या मनापासून शुभेच्छा आहे. त्यांचा पक्ष भाजपा पक्ष वाढावा, चांगलं काम त्यांच्या हातून घडावं, देशसेवा घडावी, देशाची प्रगती. आणि ह्या अडचणीच्या काळामध्ये विशेषतः अडचण म्हणजे अशी की जे आता हे अमेरिकेचे ट्रम्प राष्ट्राध्यक्ष, त्यांनी हे जे काही आता एक वेगळंच युद्ध सुरू केलेलं आहे, टॅक्स वॉर. आता यातून जे आपल्याला पुढे जायचं आहे तर परमेश्वर आपल्या सगळ्यांना सुबुद्धी आणि शक्ती देवो.